नमस्कार, शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून वातावरण जे आहे ते 21, 22, 23 या 2-3 दिवसानंतर सुद्धा ढगांची गर्दी वाढणार आहे. दिवसा ढग भरपूर दिसतील, पांढऱ्या कलरचे ढग असतील. पावसाची शक्यता या काळामध्ये नाही आहे आणि विशेष म्हणजे हे खराब वातावरण हे वाढणार आहे. उन्हाचे चटके लागतील, ज्वारी काढणीचा वेळ आहे, गहू हरभरा काढणीचा वेळ आहे, त्यामुळे उन्हाचा चटका चांगला जाणवणार आहे. तसेच सकाळी गारवा जाणवणार आहे. 9 ते 12 मार्चपर्यंत कधी कमी तर कधी जास्त सकाळचा गारवा जाणवणार आहे. तर महिना हा पूर्णपणे कोरडा जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 15 दिवस शेतकऱ्यांनी चिंता करायची नाही. तसेच मार्च महिना 15 दिवस कोरडा जाणार आहे. आता जे वातावरण, जे हवामान तुम्हाला पूर्णपणे कोरडं सांगितलं आहे ते वारे अजूनही 1-2 दिवस आहे. वातावरणात ढग दिसू लागतील, मोठं काळोख ढग येणार आहे. गरमी हाय लेवलला जाणवेल. फेब्रुवारी महिना हा कोरडा आहे आणि विशेष म्हणजे 1 मार्च महिन्यामध्ये टेम्परेचर हाय होत जाणार आहे. 12 ते 13 मार्च दरम्यान पुन्हा एकदा वातावरणात ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. मार्चच्या शेवटसुद्धा अवकाळी पावसाचे संकेत आहे. तारीखसुद्धा 21, 22 या तारखेच्या दरम्यान बिघडणार आहे. एप्रिल महिन्यात सुद्धा अवकाळी पावसाच्या रडारीवर आहे, पण शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होईल अशी कंडिशन एप्रिल महिन्यातसुद्धा नाही आहे. मात्र एप्रिल महिना अर्धा परत अशी कंडिशन आहे की एप्रिल महिना अर्धा पावसाची शक्यता आहे. जे वातावरण आपण पाहतोय, जानेवारी महिन्यात अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला नाही. फेब्रुवारी आता 8-10 दिवसात संपेल. याही महिन्यात अवकाळी पावसाचा तडका नाही आहे. त्यामुळे पुढील पावसाळ्यासाठी चांगले संकेत आहे. तसेच टेम्परेचर कितीही वाढले, निसर्गाचा एक प्रकोप आहे, ज्यामुळे टेम्परेचर वाढत आहे आणि याचा फायदा आपल्याला निश्चित होणार आहे. जवळपास धुलिवंदन ते पाडव्यापर्यंत अवकाळी पाऊस बरसला नाही, तर पुढील वातावरण पुढील पावसाळ्यासाठी चांगलं संकेत आहे आणि या प्रकारे सुद्धा येणारा मान्सून हा पोषक ठरणार आहे. तर मित्र हो, अशाच हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.